कुठे गेले हो चिकूचे बाप्पा? अरे कुठे गेले मुरलीचे बाबा? अहो, कुठे गेले म्हटलं?
या काळ पाहतो म्हणजे एका रंगातच लागते हो.
रंगाचं?
हो.
असं काय झालं माझ्यामध्ये?
बहीण, मला 2 तास झाले मी दरवाजामध्ये उभं चिल्ला चिल्ला आवाज मारालो.
1 ते 2 तास झाले.
याही दरवाजा लावून ठेवली, तोही दरवाजा लावून ठेवली. का करतो तुम्ही घरात?
काय?
घरात का करतो ती?
घरामध्ये काय करत होती?
हो?
अहो, मागच्या दरवाजामध्ये होती मी.
मागच्या दरवाजात होती आणि मी या घराच्या भोवताल चक्र मारतो, तुम्ही पागल आहो.
चक्र मारून राहिली? अहो, माझ्या तर जातीला काय आहे ना, उठलं ना सुटलं.
म्हणजे माणसाला काय ते तुमच्या बायालाच आहे.
अहो, बायाला बापा लागते, तिथं बापा लागते.
हा. हा.
माणसामध्ये ताट घेतलं, खाल्लं की चाललं पडावं.
असं म्हणजे तुमच्या बाया करतात, आम्ही चुपचाप पाहतो नाही का?
अहो, आजकाल बायाचा जमाना आहे, माणसाचं काय आहे?
हो, आता तुम्हाला 1500 रुपये महिन्याचे जमा होऊन राहिले.
काय?
हो, हेही बरोबर आहे. जमानाच तुमचा आहे ना.
जमाना म्हणजे?
हा, तर एक काम करा ना, तुम्ही बाया बायाच राहा, आम्ही माणसं चाललं जातो.
असं होणार नाही.
नाही?
नर मादी दोन्ही पाहिजे.
असं बरं, मी काय म्हणतो?
काय?
हे कोटी म्हणलं हे?
हे कुठं म्हणजे?
हे नवशिंगार.
नवशिंगार आहे का?
हा.
नऊवारी साडी म्हणतात त्याला.
हे नऊवारी साडी का तुमच्या कुठं चालली?
कुठे चालली?
हा?
म्हणजे अशीच राहायची का मी?
अशीच राहायची, पण मग एवढ्या
तयारी करायचीच नाही. म्हणजे थोडीशी तयारी करायचीच नाही. म्हणजे अशी.
हो, तर बरोबर आहे ना. अहो, जेव्हा मी घरी राहत होतो अशा पोझिशन मध्ये दिसत होत नव्हती, पण आज का?
बाप्पा,
आज का कारण?
गरम गरम चालून राहिली, असे चाव मारून राहिली, आता काय झालं?
चाललीस कुठे?
चालली कुठे?
हो?
आम्ही खरी गंमत पाहायसाठी चालली.
म्हणजे?
इथं होता, इथं.
वेल साखरा.
येल साखरेला.
वेल साखरेला खरी गंमत पाहायला तू. कोणाची?
कोणाची? कृष्णा शेठची.
कृष्णा शेठची.
हो ना.
हो, तुला त्या गमती पाहायला वेळ भेटला आणि या घरामध्ये वास काय येऊन राहिली?
घरामध्ये वास येते?
शरीरासारखी वास येऊन राहिली.
साडीचा फुटाचा माणूस कायसाठी आहे ना?
शाबास. बरं, मला सांग, ह्या गमती पाहिल्यानं होईल का?
काय हो? गमती पाहिले म्हणजे?
अगं मला सांग, 8 दिवसाला जमाना झाला मी बाहेर कार्यक्रमाला. तुला म्हटलं होता का येणाऱ्या सोमवार बाजार आपल्याला भेटणार आहे. सोमवार दिवशी वावरामध्ये जाशील आणि काही वांगे भेटले ते लावलेले आहेत ते ठेवून घेऊन उभ्याच्या बाजाराला घेऊन जाशील. पण आज सोमवारचे 2 वाजून गेले, ते माल घरामध्ये सर्व आले, त्याची तुला फिकर नाही.
काय माल चढून गेला, लाईनाची मोठी झाली, लग्न करून तुमच्या घरी आली.
हा.
हा? लग्न करून तुमच्या घरी आली, पण हा सोंगण्या पाहिलं ना, सोंगण्या नाही माझ्या मागे.
सोंगला हा सोंग आहे.
काय?
अरे ज्या भरोशावर तू पोट भरत आहे, आज आपल्याला मुलं बाळं किती
दोन मुली दोन मुलं आहे.
आहे ना?
अय्यो.
मग मला सांग, ज्या शेतीच्या भरोशावर आपण अन्न पिकवतो, हा, आपल्यावर आपण कर्जबाजारी होतो, दोन पैसे चार पैसे मिळावे म्हणून आपण रात्रंदिवस कष्ट करतो.
हा, पिकवते ना.
वांगे लावले, भेंडे लावले, मिरची लावली, आज ते घरामध्ये सडलं तर मग त्याचं सडल्याचे पैसे भेटतील का?
माझे बाबा आले होते का तुमच्या घरी?
नाही. मी आलो होतो. तर मग एक काम करतेस का?
अहो, या नागपूर जिल्ह्यामध्ये अशी पोरगी भेटली नाही पांढरी चौथडी, म्हणून हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आले.
हो, तर एक काम करतेस का? आपल्या भावासाठी सोडणार राहिले, आपल्या भावासाठी
अहो, भावासाठी राहिले असते तुमचा कसा हाल झाले असते हो?
हे ते बाकीचं सोड.
झाले असते ना.
मी का म्हणतो त्याकडे लक्ष दे.
काय म्हणता?
हे लवकर बाजाराचं टोपलं घे आणि उमरेच्या बाजाराची तयारी कर.
बाजाराला तुम्ही बाजारात तर पाहिलीच नाही, कुठं काय जायचं काय नाही.
तुला माहीतच नाही.
नाही.
आणि इतके दिवस लग्न झाले कसं पाहिलं?
लग्न
आणि हा सिंगार करून तमाशा पाहायला चालली.
नाही पाटाची आहे का मी? पाटाची आहे.
अंगावर येशील का, दाबशील का माया?
म्हणजे महिलाचं आरक्षण आहे.
मग बघ, पती पत्नी ह्या दोघांचा संसार असतो.
काय आहे ना?
अरे म्हणतात नवऱ्याचा वीर तर बायकोचा असावे तर जिंदगानी होते, नाहीतर मग बसा करा किटकिट.
काय
असं नाही झालं पाहिजे. हा संसार आहे, पोटासाठी आपण करतोय. आज आपले मुलं शिक्षणा शाळेमध्ये जातात, त्यांना पुस्तक लागते, पेन्सिल लागते, पेन लागते, हे लागते, ते लागते. जर हे माल आपण ज्या भरोश्यावर आपण जगत आहोत ते केलं नाही तर या लेकराचं शिक्षण कुठून करायचं?
पहा पहा, एवढा ज्ञान सांगून राहिले घरामध्ये. पहा ना, कुत्रे तोंडाची किती सारा बाया चार चौघामध्ये.
या बहीण एकही नाही चालू देत आहे.
हो, हा माणूस पहा माझ्या घरचा, चार लोकांमध्ये किती ज्ञान सांगते, मी असं आहे तसं आहे. सांगते ना का भाऊ तुम्ही? एवढा ज्ञान सांगून राहिले, स्वतःचं काम धंदे करावं माणसांना.
आता मी काम धंदा करायला गेलो, का केलं?
लंगडी आहे का? लंगडी लुली आहे तुम्ही? लंगडी लुली आहे का?
जास्त अंग लावू नको. हे माठ घे आणि या बाजाराची वाट घे. टोपलं लवकर घे, हे माल सडून राहिला,
नाही. हा भाजीपत्ता सडला ते चालेल, किडा पडले ते चालेल, पण मी कधी बाजारला जाणार नाही हो.
टोपल्यातला माल सडून राहिला, लक्षात ठेव.
हा सडेल धंदा असा, हा पानसट धंदा.
हा सडे धंदा आहे. हो जी, वांगे भेंडे मिरची तुम्ही खाता, हे सडे धंदा आहे का? हा? प्रत्येक माणूस कोणत्या ना कोणत्या पोटासाठी धंदा करतो. आता आमच्या घरी भाजीपाल्याचा धंदा सडला राहील का? आणि तुम्ही घेणार का सडला माल?
अहो कारभारी, त्या वांग्या भेंड्याला पीच पीच किडे किडे लागले आहे. आणि हा धंदा कोण घेणार आहे हो? मी काय या धंद्याला जात नाही, मी असंच बसते, आराम करते.
बहिमा कसं करू रे? तुम्हीच म्हणा, इले दोन थापडा मारलं का नाही तर एक माय म्हणा, ह्या नवऱ्या बायकोला मारते म्हणून मायाच्या नावाची बदनामी होईल. आणि इले सोपते का? पण म्हणतात ना, आली अंगावर तर घ्यावी शिंगावर, असे म्हणती गोष्ट झाली. हे नाही का? पनिया भरन को जाए, पनिया भरन को जाए गोरी चुनरी संभाल के, पनिया भरन को जाए गोरी चुनरी संभाल के।
पनिया भरन को जाए गोरी चुनरी संभाल के, पनिया भरन को जाए गोरी चुनरी संभाल के।
पनिया भरन को जाए गोरी चुनरी संभाल के, पनिया भरन को जाए गोरी चुनरी संभाल के।
पनिया भरन को जाए गोरी चुनरी संभाल के, पनिया भरन को जाए गोरी चुनरी संभाल के।
हो, हो. जा, जा, त्या बाईने शेणाचे पोटे ठेवले, ते फेकतो जा ना. खरंच नाही जात का? पाय बरं तिला. मग माया, मग आजवरी तुला काही नाही केलं. तुला माहित आहे, उमेश तुला हातही नाही लावलं. माहित आहे तुला? पण राग मला बेकार होईल बरं. राग बेकार होईल. राग बेकार होईल बरं.
का करणार आहे तुम्ही? असं काय कोणतं काम आहे तुमच्यामध्ये?
हे टोपलं नाही जात का? नाही जात? रुसून का बसली ग? ए शिला, रुसून का बसली ग माझे लाडाचे नारी? रुसून का बसली ग माझे लाडाचे नारी?
रुसून का बसली ग माझे लाडाचे नारी? रुसून का बसली माझे लाडाचे नारी?
लाडाचे नारी ग, लाडाचे नारी.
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 नसला तर सोंग नको जाऊ शिला जाग बाजारी. नसला तर सोंग नको जाऊ शिला.
लाडाचे नारी ग, लाडाचे नारी. लाडाचे नारी ग, लाडाचे नारी.
जाग बाजारी, जाग बाजारी.
जाग बाजारी, जाग बाजारी.
जाग बाजारी, तिला जाग बाजारी.
जाग बाजारी, तिला जाग बाजारी.
नसला तर सोंग नको जाऊ शिला जाग बाजारी. नसला तर सोंग नको जाऊ.
नको जाऊ शिला जाग बाजारी.